Kannad तालुक्यातील गराडा गावात पुन्हा एकदा रोड बांधणीच्या कामामध्ये भ्रष्टाचार दिसून आल्याची घटना समोर येत आहे. मागील वर्षी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत कन्नड ते ब्राह्मणी गराडा रोडपर्यंत रस्ता मंजूर करण्यात आला होता. योजनेअंतर्गत काम अत्यंत हलक्या दर्जाचे होत असून या ठिकाणी संबंधित ठेकेदार तसेच इंजिनियर देखील उपस्थित नसल्याने अतिशय निकृष्ट दर्जाचे रोड बांधणी सुरू होती. घटनास्थळी ब्राह्मणी गराडा रोडचे ग्रामस्थ तसेच सामाजिक कार्यकर्ता जिलेबी पठाण यांनी घटनास्थळी धाव घेऊन संबंधित कामामध्ये भ्रष्टाचार होत असून या कामाला स्थगिती करण्यासाठी सांगितले. त्याचबरोबर संबंधित विभागाला कल्पना देऊन मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या अंतर्गत येणारा रोड हा व्यवस्थित तसेच एस्टिमेटप्रमाणे व्हावा यासाठी मागणी केली.
गराडा गावातील रस्त्याचे हे काम चालू आहे. मुख्यमंत्री सडक योजनेअंतर्गत हे काम आमचं चालू आहे. आता हे काम का कोणत्या प्रकारे करत आहे? आता यांनी खळी टाकली, रोडची खुदाई सुद्धा केली आणि रोलरने याची दबाई सुद्धा केलेली आहे. पहा, जर हे पायानं काढले तर दबाई सुद्धा पहा कशी आणि किती मटेरियल आलेलं आहे याच्यावर. पाहिलं का तुम्ही? प्रत्यक्षात पाहू शकता. हे प्रत्येक ठिकाणी पाहू शकता मटेरियल किती टाकता येते आणि कशी दबाई होते इथं. रोड फक्त खूप झाला, खूप झाला, एका वर्षाच्या आतच फुटून जाणार आहे. मागे सुद्धा असंच केलेलं आहे यांनी. गराडा गावापासून जे कामाला सुरुवात केलेली आहे, 2 ते 3 किलोमीटर, 2 किलोमीटरचा रस्ता असाच तयार झालेला आहे. ताबडतोब फुटून जाणार आहे. या कामाची चौकशी होणे खूप अत्यंत गरजेची आहे. का या ठिकाणी काही असं असं मारता येते, फक्त JCBने एवढं डांबरीकरण एवढं एवढं काढताय आणि काय याच्यामध्ये मटेरियल घट्ट बसणार आणि कसं थोडं दिवसात टिकेल फक्त काम आणि फुटून जाईल. मटेरियल याच्यामध्ये घट्ट बसू शकतं का? तुम्हीच पहा. गावातील सरपंचाला त्याची टक्केवारी भेटून जाते, त्याला गावातील नागरिकांची काही घेणं नाही. हे गाव लोकप्रतिनिधी सरपंच असतो, त्याचं काय काम असतं बा? आपल्या गावातील कामं, आपल्या रस्त्याची कामं आपण चांगल्या प्रकारे करून घेतली पाहिजे. पण असं न करता, कारण की असं जर केलं तर त्यांचे काळे बाजार थांबून जातील, त्यांचे टक्केवारी थांबून जातील, त्यामुळे ते असे काही करू शकत नाही. पहा आता हेच पहा ना तुम्ही कशी सिच्युएशन आहे गावातील रस्त्याची. जुलेखा युग पठाण, राहणार गराडा. आमच्या गराडा गावाची परिस्थिती रोडची म्हणजे 20 वर्षापासून आमचे रोड खराब आहे. तर हर्षवर्धन दादाच्या वेळेस आमच्या रोडाची मंजुरी झालेली होती, परंतु इतकी खराब अवस्था असताना, रोडची खराब अवस्था असताना इकडून तिकडून म्हणजे मुख्यमंत्री सडक योजनेमधून आमचे रोड मंजूर झालेला आहे. 2 वर्ष झाले तेव्हापासून आतापर्यंत हे काम पूर्ण झालेलं नाही आणि होते तर असंही बोगस बोगस पद्धतीने हे काम आमच्या गावातील रोडचे होत आहे. जर इंजिनियरला आम्ही कॉल केला का बा सर तुम्ही या ठिकाणी या, या कामाची सिच्युएशन पहा, तर इंजिनियर म्हणतो माझी निगराणी खाली हे काम चालू आहे, निगराणी खाली काम चालू आहे, माझी त्या ठिकाणी यायची काही गरज नाही आहे. मग आम्ही काम बंद केलं, म्हणजे आम्ही आमच्या डेअरिंगवर समजा काम बंद केलं तर ताबडतोब लगेच तिकडून केतन दादाला इकडून फोन केला.
केतन दादाला फोन केला, केतन दादांनी सांगितलं, बा तुम्हाला आमचं हे काम रोखण्याचा काहीच अधिकार नाही. जेव्हा इंजिनियरने सांगितलं तेव्हा काम बंद होईल. आता इंजिनियरच या ठिकाणी नाही आहे तर काम बंद होणार कसं काय? कोणत्या परिस्थितीवर ते काम बंद होणार? हे आमचे म्हणणं आहे. आमचे रोड एकदम बोगस पद्धतीने होत आहे. 4 किलोमीटरचे रोड आहे. आमचे रोड म्हणजे चांगलं होत नाही. जोपर्यंत रोड चांगलं नाही झालं दादा, तर आम्ही तर उपोषणाला बसणार आहे.